कसला उपास?
बायको उपास धरले त्यांनी.
हे ठार मरतील उपास उपास बोलून. इंडियन बर्गर खाऊ आता आपण आणि मग पुढचा पुढं. नवस असेल शंभर टक्के. अरे मी लांबशा बघली बरं, थोडीशी वलकीची वाटत आत्ताच आहे म्हणून जाऊ मग. हे कसं दिलं भाऊ?
कसं आहे?
फुकट का? शेट पगारीच्या कापील.
मामाचा टकला करशील तू, कामाला माग पडशील.
काल मेसेज टाकते गर्दी ना काल.
हा तो मेसेज आमच्या घर परत आलता, आमच्या घरची बोलत जाऊ नको या होरीसाठी रास मार्ग आले मी इकडे.
हा का म्हणजे ना आता आता कुठे तू मोठे आले बारीक असतोस तेवढं
नको आता इच्छा नाही. मामा कशी होरी?
आता जास्त
किती आईला तवा पंधरा रुपयाला होते, आता साठ रुपये झालं. कोणती नदी भरलेली बोलता?
नदी भरलेली म्हणजे नदीची पातळी एकदम सेम झालेली, त्याच्यामुळे पण पब्लिक आम्ही बंद केलेली.
बंद केली ती. मग आता ओके ना?
आता ओके, एक नंबर.
चला मग केलंबा माते की जय. तर नमस्कार मित्र, मी parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्र विषय असा आहे की आज चालले आपण केलंबा देवीला आणि सोबत आपल्या सोबत भाई निकेश दादा भोईर या वर्षीचे भावी उमेदवार, मागे दीपेश दादा आणि त्या साईडला वेदांत दादा wayle असं काय, या साईडला मोठे व्यक्तिमत्व पिंट्या दादा. भाई टॉपचा विषय आहे. तर आता आम्ही चालला केलंबा देवीला. अचानक प्लॅन ठरला चार दिवस पहिले, त्याला अचानक नाही बोलत पण ठरला जाऊन दे. अचानक कॅन्सल झालता, त्याला अचानक बोलताना जाऊन दे. आता आहेत त्या गोष्टी बऱ्या आहेत. बघा पाऊस आहे पण जायचं आहे, नाका अक्का भरले पण जायचं आहे, जायचं बघ तो बोलतो जायचंच जायचं. मग ठीक आहे मित्र, चला मग लास्ट परत ब्लॉग बघत राहा. तर अशा प्रकारे गारीशा उतरलो, पक्की भूक लागलेली आणि भाई येवन वडापाव होता. मग बरं जाऊन दे, दोन तीन जाऊन दे बरं. तवरण समजला आमच्या माणसांना उपास आहे, वेदांत वायलेला पण उपास आहे, निकेशला पण उपास आहे, दीपेशला पण उपास आहे. मग रायला खाणार कोण?
तू एकटाच
मी न पिंट्याचा.
आम्ही दोघच.
त्याला बी उपास बायको उपास धरले त्यांनी.
आम्ही दोघात. कसला उपास? हे ठार मरतील उपास उपास बोलून.
नाही रे बाबा, उपास बोलून बोलून मारा आम्हाला.
काही नाही खाऊन जाओ. येवन वडापाव
उपास पकडताना ढीक बघ हातान. कसला उपास तो?
केसरी
खिचडी खिचडी
खिचडी आता
केसरी किलो किलो केसरी.
निसती, किलो किलोची खिचडी. आम्ही मी पण खिचडी नाही आवडा आम्हाला.
नाही ये वेदांत, वेदांत दादाचा उपास टॉपचा असतो. वेदांत दादा काही खरं नाही, जे रे खा रे, नको नको जाऊन दे. मग काय वडापाव खाऊन जाऊन दे, कारण गरम झाला तर थंड नाही होणार, थंड झाला तर वापस मग गरम खायला मजा नाही येणार. चला का बोललो काही समजलं नाही, समजून जा. अरे सगळा भारी बोललो ना, परले धुका, कारण तिकडे जरा वातावरण वेगळं आहे.
सगळा भारी बोलला जे तू.
विषय असं आहे, वेदन बोलतो येवन वडापाव इथं बोलतो भारी असतं म्हणून तिथले आम्ही घेतला ना खराच भाई. म्हणजे कसा पावन टाकायची गरज नाही, प्रॉपर पॅकिंग बिकिंग करून दिले. टॉपचा विषय गेरे पिंट्याचा. वेदन कवा कवा उपास कवा कपल?
बाबा माझा उपास आहे दादा रात्री.
डायरेक्ट डायरेक्ट रच्चे टॉपचा विषय.
दसऱ्याला का आपण
चला इंडियन बर्गर खाऊ आता आपण आणि मग पुढचा पुढं. आणि आता मित्र आता आम्ही कर्नाळ्याच्या इथं आलो आणि सुंदर सुंदर अशी माकडं आहेत. कुठे तो एक गेला गेलाय, हल्लू गेले हल्लू गेले.
यो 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 बा वरती बघ.
तो बघ कसा वरती बसले. वाचा नात कुला जलगाव तुला यो डायरेक्ट रस्ता बनवेल त्यांना रोड बनावा म्हणून. या साईडला बसले ते तिकडे बघ, तिकडे किती बसले.
राहून दे.
सर्व कुठेचे नातेवाईक आहेत.
तेव्हा का सर्व माझे नातेवाईक आहेत, माझे मित्र आहेत. तो निकेश, तो निकेश, तो निकेश, तो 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 तो, तो निकेश बसले.
तो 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 तो
ये ये दीपेश बना.
सिंगलच बसले
अरे पिंट्या दा सगळे सिंगल बसले,
सगळी, सिंगल बसल्या.
गुड्ड्या बघ, गुड्ड्या बघ.
मी कुठे दिसतच नाही. या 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 आओ
यो गुड्ड्या घेतली, यो गुड्ड्या, यो गुड्ड्या.
आओ आओ इकडे आओ. आहे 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 मी पण आहे, दिसलो दिसलो. तर अशा प्रकारे मित्र पोचलो होतो आम्ही खरोशी गावान. इथल्याच भाई डायरेक्ट मंदिराकडे रस्ता होता. आम्हाला लई फोन येत होतं, रस्ता बंद झाले, नदी उलाटले, बोलतं दर्शन बोलतं बंद केले, असा तसा येत होता. बोलतात नदीन पाय जाऊन या, बोलतो लांबशात दर्शन जाऊ. तर फायनली पोचलो.
नाही, नदीतच पाया पडून याव.
हा पण विषय असा आहे इकडे असं काही वाटत नाही. तर बघूया आता क कसं ग पुढे गेला समजेल.
पुढे गेल्यावर समजेल.
यांच्यात राहून मी पण शुद्ध बोलायला लागलो, पण मला शुद्ध मला जमत नाही. मग आपली बोबडी वॉलिंग.
आम्ही पण व्हिडिओ बोलता
ची भाषा is very आहे.
हा
जरा बघू आता कसं क-
बाकी सगळा बोलू पण
हा
पाणी भरले का नाही
खाली व्हिडिओ चालू
हा
भरले, बघून याव,
होती तिथपर्यंत सुद्धा बोलू.
हा यस, नंतर तर नंतर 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 आपण पोहोचू.
मग तुम्हाला सांगू नंतर आम्ही.
बाकी या वर्षी डाल खायला भेटणार
कोणाची?
शंभर टक्के. निकेश दादा भोईर, उजव्या हाताला गाडी घे तू, उजव्या हाताला गाडी घे तू, काहीच बोलू नको.
राईट. नाही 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 नाही.
तो बघ दादा एकटाच आहे बॅनरवर.
इथून चल, इथून चल सरळ.
सरळ दादा वेदांत दादाला फुल माहिती आहे, वेदांत दादा जाम वेळेला इकडे आले.
पुढच्या पुढच्या
तर न जास्ती भाषण देता मस्तपैकी खड्डे बघा. आता आपण पोहोचू पाच मिनिटात. अशा प्रकारे पोहोचलो केलंबा देवीला आणि निकेश भोईर गेला गाडी लावायला. ये नवीन धंदा चालू केले, घाटला घाटल पोहोचले का?
चल चल बाहेर बनव, चल ना मग आता तू बनव.
नको चल, आता कामाला ठेवले त्याला. समज के रोका आता है बाद में मैं.
कामाला ठेवले का?
<laughs> तो बोलतो या या.
नदीला पाणी आहे मित्र.
नदीला भरपूर पाणी आहे पण ठीक आहे, आपो आलतंय पण ओके काम.
आम्हाला अफवा भरपूर आलेल्या का रस्त्यात बांधे.
चला मग अशा प्रकारे आपली अर्धी माणसं गेल्या पुढं, त्यांना करू कंटिन्यू. मग कडक अशी इथल्या एंट्री चालू होतं. पक्की मोठी जत्रा बसले तिकडे, लांब लांब परत आहेत, एक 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 खाण्यापासून तर खेळण्यापर्यंत सगळ्या गोष्टी आहेत ना. रलती कसर तर पुरा आकाश पालना पण आहे. अशा छोट्या छोट्या नद्या आहेत, आकाशचा पालना आहे.
चाललंय.
आणि पिंड्याचा बोलतो ते गेम खेळायला बोलतो या घ्यायचं काय रे, ती कुठली मशीन ती ती जत्रा भेटते ती ती याची होती. तर बोलतो आता ती आपण नाही येऊ शकत. आता बोलतो निकेशच्या पोरांनाच जाऊ डायरेक्ट बोलतोय.
दहा वर्ष मा मा
दहा वर्षां दहा वर्षां वाटायला लावशील तू, साप वाटायला लावशील तू.
वेदर.
केलंबा देवी प्रसन्न प्रवेशद्वार. चला चढा वरती थोडासा, आता इथल्या वरती चढ नाही, याच्यानंतर पुढे शेडच शेड आहेत. शंभर रुपये घेतो का रे? शंभर रुपये, फक्त शंभर रुपये,
ए गुड्यासाठी घ्या, गुड्यासाठी घ्या,
फक्त शंभर रुपये.
उद्या घेऊन ठेव पुढे काम आहे.
हो काढा घ्यायचा म्हणा खाली.
नंतर माग होतील, आता घेऊन ठेव.
हा बोलतो बोलतो सोनार रांगचे बोलतो जरे बाबू.
वरती न्या.
जाओ जाओ जाओ.
तर अशा प्रकारे घेतल्या तर आम्ही इथल्या ओटीनं चपला पण ठेवल्या.
इलेक्शन चालू आहे भाई.
या इथं खाली जरा का?
शंभर टक्के दादा.
ओके.
वरती आज गर्दी आहे का? कशी काय आज नाही ना?
नाही गर्दी, नाही गर्दी नाही. तर नेहमीसारखी गर्दी नाही.
नेहमी तशी आहे तशी नाही ना?
पावसामुळे गर्दी थांबलेली आपली आहे लोक, कारण का पावसामुळे आलेली नाही लोक.
हा हा कोणतं नदी भरलेली बोलता
का नदी भरलेली म्हणजे नदीची पातळी एकदम सेम झालेली, त्याच्यामुळे पण पब्लिक आम्ही बंद केलेली.
बंद केली ती.
हा आता ओके, एक नंबर.
मग आता ओके ना? चला मग केलंबा माते की जय.
चला रे, पुढच्या दोन वर्षात निकेश भोईर जोड्याने येणार याच पायऱ्या चढायला. गेल्या वारीला आलतो तेव्हा पवारा चालू होता, आता वर्षा पवारा चालू आहे म्हणून हे बंद केले. गंभीर विषय. बरोबर आहे, बरोबर आहे. फुल मॅनेजमेंट, फुल सोय आहे. हा वरती आहे ना, कडक असं मॅनेजमेंट लावले ना, अशी सगळी सोय असल्या भाई विषय टॉपचाच असतो. आणि आज गर्दी जामच कमी आहे आमच्यासाठी.
आमच्यासाठी.
बाकी मॅसेज तर जाम बोलते जाऊ नका.
मॅसेज मॅसेजच्या भरोश्यावर नाही राहणार.
नाही रे लोक. आर्यन तुमचा, आर्यनचा विषय टॉपचा आहे.
टॉपचा विषय टॉप.
हा
मला बिलकुल नाही, डायरेक्ट मेसेज.
जिओ जिओ एअरटेल का
जिओ जिओ जिओ.
भाई जिओ कन्वर्ट करायला लागेल एअरटेल मध्ये.
असा असा असा.
हा ग, आज गर्दी आम्हाला आज काय बोलतो, नदी भरली बोलतो बंद.
निकेश संजन आता एक भेटल्यान, राहू दे. कोणच बाजूच आहे का?
बाजूची ताई आहे. बरेच ना.
ओला ग ओला ग निकेश भाईची ओला ग. चला मग वरती चला रे, चला चला. काहीच गर्दी नाही, काही म्हणजे काही नाही, नाही सगळं भरलेला असा जा. टॉपचा विषय. पावशेर पावशेर दम लागले. मित्र पोचलो आता गाभाऱ्याच्या इथं आम्ही. गर्दी काहीच नाही रे, कमी आहे. डीजे बंद आहे. आणि आता लागलं आम्ही जरा लाईनीला, तर लाईन भरपूर कमी आहे. हो बोलो, भरपूर भरपूर.
भरपूर भरपूर कमी.
नाही तर अशी खालती परत लाईन जातं, पण पावसाच्या मुलं कमी झाले लाईन. राहून दे बरा, मस्तपैकी दर्शन भेटल. हो बोलो.
हो हो बोल हो.
तो कुठे आला आहे ना?
लोक वेदांत हो बोल हो.
हो हो बोला लागलच.
माझ्या आईचा उत्सव भरतोय यो, भरतोय नवरात्रीला. सारा गावलक जमून येतोय यो आईच्या देवळाला. आई माझी हिरवी हिरवी साडी तिने सली गो, आई माझी हिरवी हिरवी साडी तिने सली. नाही माझी सत्वाची खरोशी ये गावानू बैसली. आई माझी सत्वाची खरोशी ये गावानू बैसली.
आई माझी सत्वाची करोशी ये गावानू बैसली. आई माझी सत्वाची करोशी ये गावानू बैसली.
हे आहे काय पाहिजे बायांना मन?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नादान माझ्या बाया झायल्या गार, बाया झायल्या गार म्हणतात सोनियाचा हार. हे सोनियाचे नादान माझ्या बाया झायल्या गार, बाया झायल्या गार म्हणतात सोनियाचा हार.
तरी मी लांबशा बघली बरं, थोडीशी वलकीची वाटतं आत्ताच आहे का म्हणून जवळ येऊन बघली. कधी आल्या?
आम्ही वेदू ऐ बरं आहेस का?
कधी आल्या कधी तुम्ही?
हा, आम्ही सकाळी
सकाळी किती वाजता आला तुम्ही असं?
काहीतरी पावणे पाचला निघलेलो.
बरं आहे, बाकी सगळं ओके ना?
मग मनीष नाही, मनीष घरी आहे.
मनीषला नाही आणलं का? ओके, धन्यवाद. आणि जाम दिवसानंतर आमची शमिका आत्ता भेटलेली, थोडासा डाऊट होता म्हणा आत्ताच आहे का नाही, म्हणून जवळ गेलो पहिले व्हिडिओ करायला, नंतर क्लिअर झाला. आत्ताने पण पहिले मला ओळखला नव्हता, तर पहिले दारा बिरा नव्हता ना आपल्या. आता जरा विषय गंभीर झाले. आता बघ कशी गर्दी कमी झाली. वापस जर डीजे लावला तर वापस गर्दी होईल, एकदम टॉपचा विषय. आता अर्ध्याना खाली बसतील थोडाफार. आणि आता आमची माणसं बोलतात बोलतात झाला लागेल बोलतो आता घरा बोलतो जाचा ग.
मग चला कुठे तरी दुसरी का जाऊ आपण.
आता दुसरी कुठे एकविरी लागे.
चला कुठे बी जाऊ.
आ भाईने गाडी लिया, सीएनजी डाला जाना पडेगा. इथून गेल्या वर्षी आम्ही इथल्याच खाली गेलतो, टॉपचा व्ह्यू होता.
इथल्या उडी टाकलेली त्याच बरं.
इथल्या नाही, उरी नाही, उरी नाही, उरी नाही, उरी नाही. काय काय प्लॅन आहे का?
काय नाही, टॉपचा विषय
टॉपचा विषय आहे का? काहीतरी गंभीर विषय. काय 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 यो डिस्कशन का टॉपचा काय विषय काय यो काय विषय काय विषय?
टॉपचा विषय टॉपचा
ठीक आहे, डीजेवाल्याची गुड मॉर्निंग झाले. झोप झोप आला, झोप तू झोप. डोलो सोलतो तो पण. झोपला नव्हता का तू कवापासून? कालपासून का? बिचारा आलो तर मान जाऊन दे आता, काय झोपून दे, विषय त्याचा गंभीर आहे. तर अशा प्रकारे आता चाललो आम्ही खाली. डीजे बंद झाला ना.
डीजे बंद झाला.
<laughs> आणि मित्र कडक असं मॅनेजमेंट लावले. आणि भाई इथल्या लोकांना मानला पाहिजे भाई, कडक असं सिस्टम, कोणला गर्दी पण कमी आहे पण एकदम सिस्टमॅटिक सगळी पद्धत लावून ठेवले. कडक असा विषय आहे. आणि इथले जे ग्रामस्थ आहेत कामधंद्याला डायरेक्ट नऊ दिवस सुट्ट्या, डायरेक्ट आईची सेवा करायला टॉपचा विषय असतो, म्हणून एवढं प्रॉपर मॅनेजमेंट आहे. आता छत बीत पहिलेपासून
हरिश्चंद्र म्हात्रे बलवडी.
खरोशी ग्रामस्थ मंडळ त्यांचे आभारी आहे.
दिते का तू पण?
डगरी शेटच्या नावान द्यायला
हा, निकेश शेटच्या नावान लगेच हजार रुपये लगेच पुढच्या वर्षी कमल.
डगरी शेटच्या नावान डगरी शेट.
नको माझं नाव नको, तू पुढच्या वर्षी भाईचं नाव फिरवायचं आहे ना, मग भाईच्या नावानं हजार रुपयाची देणगी द्यायला लागेल. द्यायची का भाई?
नाही नाही,
का रे?
नावच फिरवायचा ना आपला.
नवस असेल शंभर टक्के. असा विषय असतो भाई, नवस शंभर टक्के पूर्ण होतं ना, त्याच्यानंतर मग नवस फेरायला पण येतात. विषय गंभीर आहे बघ. आता पण चान्स बोलायचं का नवस?
हा नाही नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
बघ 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 खरे वेदान लगेच निकेशचा नवस फिरू बघ.
फायदा जाव,
तुझ्यावर पण लागू, तुझ्यावर पण लागू होतं बघ.
फायदा जाव लगेच.
लगे पिंट्याचा तुझं नाव फिरवायचं का बघ लगेच नवस.
पिंट्याचं नाव फिरवायचं यावर.
हे कंदमुळी, कंदमुळी जाम वर्षांच्या बघले कंदमुळी. प्रकारे प्रसाद घ्या थोडासा कंदीबेड वेदांत शेठचे. हे कोणी जेवू नाही शकणार, मीच जेल इथे. यांना सगळ्यांना उपास आहे. कारण कारण उपास आहे ना, उपास आहे. टाव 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 आपलीच मजा आहे भावा. तू पण का
विषय टॉप
हे कोणीच नाही खाऊ शकत. हे घे चल वेदांत पटापट. होय वेदांत बस झालं. बघू थोडासा ते बघतो. तेवढा नको रे दादा जाऊ. <laughs> हे बघ पिंड्यादा यो दोन दोन घेतल्यान. दादा धन्यवाद. विषय आड आहे ना बस. दादा बोलला विषय आडे म्हणजे संपला विषय. दादा काय नाही बोलणार, विषय आडे. दादाला चार चार पेट्या घेतल्या, दादा धंदा करून दिला. दादा बोललाच विषय आडे. आता पावसाने विषय आड गेले, लय पाऊस पडतोय. तामणी बोलली, तामणी बोलली बाबा. माईक भिजे का?
सामनी बोली नाही, तामणी बोली नाही, तामणी बोली नाही.
हा तामणी बोलली बाबा.
गर्दी अंग धावता बोलताय.
हो हमारी छत्री दे फिर तू चाल के चल के आ जा. हॅलो अशा प्रकारे आता चपली घालायला
इथं एअरटेलला फुल रेंज.
कुठला जिओचा सिम आहे?
जिओ आहे आमचा, एअरटेल
जिओ आहे ना, जिओला नाही.
जिओला नाही भाई.
फुल.
अंबानीला इज्जत नाही, अंबानीला इज्जत नाही. एअरटेल फुले टॉपचा विषय. दादा पण तुमच्या इकडून तर मॅनेजमेंट कडक आहे का? बरेच ठिकाणी गेलो आम्ही, पण इथला नियोजन एक नंबर असतं. बाकी कडक एकदम भाई, कुठल्याच गोष्टीचा त्रास नाही होणार तुम्हाला, शून्य पर्सेंट त्रास. ये हुशार बघ बुटा घालून आले पावसान
लाईन मध्ये पण आम्ही पाणी वगैरे पब्लिकला पुरवतो.
पुरवता ना भाई. टॉपचा विषय,
हा ते पाण्याचा बॉक्स ठेवले.
तुमचं दर्शन झालं की तुम्हाला चहा देणार आम्ही, प्रसाद देणार, सर्व सर्व सोय असेल.
टॉपचे एकदम भाई, विषय गंभीर आहे.
एक नंबर.
तुझा कळ त्या सांग, तुझा कळ त्या सांग.
या घंट्याने जमतील का नेल्यावर?
नाही नाही भाऊ डायरेक्ट नाहीच बोलतो काय नाही. बाया भाई आपला वाटतं बालब्रह्मचारी, बालब्रह्मचारीत ना, बरोबर ना? तसाच काही विषय होणार आहे. ठीक आहे मा निघू दे मला सँडल घालून दे ना, जास्त भाषण देता. आता आपले निकेश दादा बोलतात की कडक असा फोटो काढ बोलतं, तिथं डायरेक्ट एंट्री हो. भाऊ बस का, तुझी इच्छा शंभर टक्के पुरी करणार. माईक चालू ना आपला. हा काय कडा घ्यायचा, कडा घ्यायचा, कडा घ्यायचा. यो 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 कडक असा कडा घ्यायचा मॅनेजमेंट, पण यो नको जा, दुसरा चमकणारच आहे बाबा.
चमकते जे पाय चांगलं चमकते.
पावसामुळे आता पाऊस भिजला ना माल हातात टाकल्यावरच चमक येते बोलतो, तसं नाही येत.
शाबास मावशी, नक्की चमकल ना?
चमकते नक्की.
शंभर टक्के ना? ठीक आहे, मग घालून बघतो.
पाऊस आलाय ना, काल माल भिजला सगळा पावसात.
असा असा विषय आहे का?
ते आलो आम्हाला अर्ध्या रस्त्याला फोन आला का बंद आहे बोलत.
जास्ती मोठं होल, जास्ती मोठं होल, जास्ती मोठं होल किंवा जरा जास्ती मोठा होल, जरा बारीक पाहिजे. मावशी जरा जास्ती मोठा आहे हो,
की गोडा मुद्दी द्या.
जरा जास्ती टाईट आहे. ठीक आहे का?
नाही ठीक आहे.
ठीक आहे ना? बस मित्र, झाली खरेदी. आता शेट तुला नको का? शेटच्या हातान पहिले तर शेटचा टॉपचा विषय असतो.
नाही नाही आहे आपल्या.
चला चला, निकेश शेटनी शेट केले, निकेश शेटनी पैसे दिले. चला चला, दहाला शंभर, अडीचशेला पाचशे. निकेश शेट लाव
लावेल त्याला पावेल.
लावल त्याला पाहुल बोलतो. बाबा बाकीची मंडळी कुठे गेली आपली?
पुढे गेले
कुठे गेले? कुठे रामाशिवा कुठे गेले?
कालची उतारले वाटतं ते ते ते
ए यार चला, आम्हाला वाटलं जेल तुम्ही.
कारले खाणार.
शाबास. काढू का फोटो? काढू का?
ब्लॉग मध्ये वाट लागला ना.
नाथ गुला बाबा, नाथ गुला भाऊ हात वरती करतो, बोलतो फोटो काढ. काढले भाऊ फोटो काढले. उमेदवार आहे का दुसरा आहे? हा काढतो भाऊ, काढतो भाऊ, काढतो काढतो भाऊ. आम्ही वाट बघतो कायची माहिती आहे का, कोणतरी येईल ना आमचा ग्रुपचा फोटो काढीन.
दे दोन मिनिटं त्यांच्याकडे दे ना.
कोणच्याकडं? तर अशा प्रकारे करला फोटो, बरोबर ना? फोटो काढायची इच्छा होती, करला भाई.
बरोबर एकदम बरोबर.
विषय टॉपचा आहे. जा आता चिखलांच्या गाडी कर बाबा.
त्यांना काढू ना आपण.
ड्रायव्हरची परिस्थिती बिकट असते, गाडी पुसायला लागते निघताना, चिखला नसलं तर गाडी आणायला जायला लागतं.
ते इकडे मी थांबलेला बोलतो.
नको थंडा बिंडा पिला आम्ही. मित्र अशा प्रकारे बघा कशी नदी भरली आता, तरी पाऊस कमी झाले म्हणून ठीक आहे, नाही तर विषय एकदम टॉपला जातो. नदी लय खाली असतं पण लय भरले आता, विषय गंभीर झाले. आणि वेदांत दादा wayle बोलतोय की थंबनेलसाठी कडेकवाला फोटो काढ, कारण आता वेदांत दादा wayle थंबनेल बनवतो म्हणून आपण काही तरसच घेत नाही, तोच फोटो काढतो, पण तो फोटो आपण मग काढले. आता गर्दी वाढत चालली आहे का निघू, त्यावर गर्दी नव्हती. कडक असा विषय, कडक अशी कमानी नाही. निकेश शेटकर ए काय हे भोंगा येतं का
हा नाही दुकान टाकले नवीन.
नवीन ग? दहाला शंभर, अडीचशेला पाचशे.
घ्या घ्या घ्या.
मामा कामाला ठेवला का याला? याला कामाला ठेवले का?
परवाडल का मामा यो कामाला ठेवल्यावर
हे कसं दिलं भाऊ?
कसं आहे?
फुकट न्या तुम्ही जा.
फुकट का? शेट पगारांच्या कापील.
मामाचा टकला करशील तू, कामाला माग पडशील. मामा बोला पगार पण नको.
मामाशी बात करा तुम्ही, मामाशी बात करा.
मामाशी बात करा का डायरेक्ट. मग तुला काला ठेवले? तुला काला ठेवले?
खायला का तू?
हा झाला शंभर, अडीचशेला पाचशे. हा आता युट्यूबला फेमस तू, टेन्शनच जाऊ नको आता तू. डायरेक्ट डायरेक्ट हे रते का कामाला? बघ आता चान्स आहे.
बर पण ट्रॅव्हलिंग नाही ना यार जमणार,
अरे वेदन
ट्रॅव्हलिंग जास्ती बोल ना.
रोजचा इकडून तिकडून येणार भाई, परवडणार नाही.
नाही
बरं आहे बरं आहे.
विषय सोडून द्या मग.
तुला रूम द्याव ना आम्ही इकडे, रूम घेऊन द्याव ना इकडे.
हा रूम जेवून द्या ना इकडं, इकडंच राहा, विषय संपून टाक, तापच नको.
इकडेच राहतो.
चला मग आता डायरेक्ट जाऊ आपण गाडी बशी आणि गाडी ड्रायव्हर निकेश दादा भोईर चिखलात चिखलात त्यांना गाडी आणायला.
करंजे बघायचे आहेत मित्रांनो.
करंदा बघायला निघल्या घराच्या ऑर्डर आले करंदा बघायचं. चला रे करंदा बघायला.
जे रे कारण जे जा जा, तुला तुला जास्ती माहित आहे बाबा. अरे शेतकरी माणूस आहे ना आपल्यासोबत.
कोणी कशा
चर्चावन पीक व सगळी का करंद मुलट्या रताली केली डेट पण आहे, पुरा मार्केट भरले.
फुल मार्केट फुल मार्केट.
हे काय जेता का नाही?
कसं बोललं किलो पाव ग किलो
परवरलं का नाही?
नाही नाही
नाही परवडलं.
हा नाही परवरलं.
किलो नाही
ओझं करा नाही.
दादा बोलला नाही आपल्या इकडे पण तवरेलाच भेटतात, मग निसताच ओझा घाला न्यायचा. ओझा तसा तू डोक्यावर नेणारच, ओझा घाला न्यायचा. हुशारी करतीये खुदी. हा गाडी में वजन वाढे का सीएनजी कपे का, बरोबर आहे तुझा.
गाडी में चेंज नाही कपे का रे
आता आता गर्दी वाढेल हल्लो हल्लो, कारण पाऊस थांबला ना. तरी व्हायला बोललो सकाळी सातला निघायचा, मग कसा <laughs> पण लेट झालो, मग प्रॉपर पोहोचलो ना, असा विषय.
बस तूच लेट झाला.
लवकर झालो असतो तर कसा जरा गडबड झाली असती. <laughs> घरच्या फोना फोन नदी उलटले, या झाले त्या झाले. हे झेतय कारण दे कुठे आला निकेश?
काय काय काय
जे ना कारण बघे ना बाबा.
ए ए निकेश दादा ऑफर द्या, निकेश दादा ऑफर द्या.
नाही क
मग इथूनचीच पोरकर कारण आपल्याला फुल
अच्छा फुकाट भेटते म्हणजे करंद्यांसाठी मी इकडून पोर करू.
हा बघ विचार. हा सीएनजी जाईल त्याचा काय नाही का?
वा रे वा, वा रे वा
सीएनजी जाईल त्याचा काय नाही. बोल ना आता बोल.
वा.
मग करणारच नाही का लगेच तू?
लगीनच नाही करायचं भाई, इंटरनेट करायचा.
अच्छा क क बोलतोय हो?
मग नो टेन्शन आहे,
खरी बात आहे काही? चाल नाही
नो टेन्शन,
संन्यास देणार.
संन्यास बिन्यास जाचा भाई आपला मजाक मजाक मध्ये राहून दे आता, काय आपण काही बोलू नाही शकत बाबा.
नो टेन्शन वाला आहे.
असं असं का पालून जातील समजणार नाही.
ए बाबा, बाबा, काय बोलला ऐकला का?
आता बोलणारा तर तोंड नाही धरू शकत ना बाई, मारणारा काठी पकडू शकतो आपण.
हं. बरोबर आहे बरोबर आहे.
मग
काय रे काही पण बोलतोय का रे तू? हा तुमच्या बाजूला नाही तर काही बोलू नाही तर काही पण बोलतोय का तू त्याला?
विषय गंभीर असतो तो आपण असा.
हा ए ए बाबा कभी भी भाग के जाएगा बोलतो, कभी भी पळून जाएगा.
इसको बोला मैं.
ये काय है, काय बोलतोय हो?
बाकी जायचं का पळून जायगा?
दोनों में से कुछ तो करेगा एक. काय या
जास्त विश्वास आहे.
कर रे आवरा विश्वास आहे का? नाही का मजाक मजाक चालले, तुम्हाला खरा खरा वाटेल. थांब आता फायनल भाव
एकशे चाळीस रुपये.
कळला.
ओ मॅनेजमेंट नाही जम रहा है
हो भाव का मॅनेजमेंट नहीं जम रहा है.
भाव का नहीं, चीज का प्रोडक्ट
वस्तू वस्तू का प्रोडक्ट प्रोडक्ट क्वालिटी नाही जमिंग असा दादा बॉलिंग.
क्वालिटी
आता आपल्याला काही समजिंग नाही, हे जुना माणूस असो असो बोबरीज बॉलिंग समथिंग समथिंग is नाही समजिंग त्याला.
जमती.
पण राहून दे, जुना माणूस असे नाही आपण काहीच बोलू नाही शकिंग, बरोबर ना? विषय टॉपचा आहे. आता इथं जरा गोंगाट येईल, जाऊ दे. ए बाबा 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 गंटन जायचे गंटन जायचे गंटन जायचे, जा लवकर जा ना.
लेडीज पण जाते घंटन जायचे. चला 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 लवकर लवकर लवकर. हे ते बैलांना जायला लागतील.
बैलांचं नाही तर बाबा काही पण नको बोल.
नाही ते बैलांना जायला लागतील त्यांची.
कंच्या बैलांना? अरे बाबा एकोणीसशे अठ्ठेचाळीसची होडी दिसली, थांब मला बघून दे.
कडे गे विषय भाई. ही होरी बा कुठे आला निकेश इकडे? या होरीसाठी रास मार्ग आले मी इकडे.
हा का म्हणजे ना आता आता कुठे तू मोठा आले बारीक असतोस तेवढं.
नको आता इच्छा नाही. मामा कशी होरी किती?
आता जास्त
आईला तवा पंधरा रुपयाला होते, आता साठ रुपये झालं. नको आमचा बाप्पा मारीन, नको बाप्पा मारीन.
मग घे ना रुपयाची त्याचे पण पाचचा होता पंचवीसचा झालास ना.
ही बात पण खरी आहे, ही पण बात खरी आहे. जाऊन दे आता, आहेत त्या गोष्टी बऱ्या आहेत. जेते का बघ आता पण विचार कर.
ते काला हे घे ना तुला
नको तो नको.
पण देतील.
सॉक्स ओले झाले तुला कोणी सांगला भरपूर सॉक्स आणायला? आणि कडे कसं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधलं इथं, एकच नंबर बाई. मस्त मागे नदी आहे इथं, समोर स्मारक आहे ना, स्पेस पण भारी ठेवले. कडक असा आता आपण हात जोडून घ्याव पद्धतशीर एक थंबनेल लावून फोटो काढू. नाथ कुला जलगाव तुला बाबा फोटो काढ एक कडकवाला. पहिले दीपेश भाऊंचा काढ बाबा, दीपेश भाऊंचा काढ, टॉपचा विषय. दादा नीट समजला का? येतो आता पुढच्या वर्षी धंदा चालवायला दिले का मी. हो बोलो
हो बोल हो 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 बाबा आपली गाडी अशी आतमध्ये आहे.
त्या गेलो, पाऊस भरत होता. बोलतो मालिक दु दुकानी आप काय बोलतो. मी बस काय आता पुढच्या वर्षी येता बरं, मग आता या वर्षी धंदा जमल बरं तू जा बाबा. चिकोल बघा कसा टॉपचा आहे ना, बाईनी सफेद बुटा घातल्यान. नाथ कुला जळगाव तुला कुठे ठेवले गाडी? आती तवरा लांबलं चिकल चिकल आहे. विश निकेश भाईची परिस्थिती बिकट आहे. <laughs> बुटा बिटांची वाट लागली निकाल. शाबास. और सफेद बुटा पेन क्या हो, वाटोला लगाओ. ठीक आहे मित्र, चला मग आता खरोशी गावातून आपण आता निघताव. इकडे कोण यांची वलकी बिलकीचे नाही भेटले ना, यांना लय वलकीचे भेटतात. याला वलकतच काय?
आ नाही.
याला वलकतच का नाही ना? यांची लगेच कुठून वलक निघतं म्हणून बरं बोलतो इकडे लगेच वलक निघली का काय? विषय जरा टॉपचा आहे. गर्दी काही नाही, कोणाला बोलत आहे का लगेच? मग मम्मीला सांगता बोले लगेच नातेवाईकांना मेसेज टाक, गर्दी विर्दी काही नाही. हा पब्लिक जाम आहे, गर्दी थोडी पण नाही. हा
काल मेसेज टाकते वा गर्दी ना काल जाम.
हा तो मेसेज आमच्या घर परत आलता, आमच्या घरची बोलत तर जाऊ नको, पण यो वेदान यो ऐकला नाही, यो बोलतो चल बोलतो जाचा बोलतो.
हा
असा विषय टॉपचा झाला आमचा. जाऊन दे आता, आहेत त्या गोष्टी बऱ्याच. चल मावशी आता पुढच्या वर्षी भेटू डायरेक्ट.
घ्या.
कारण तर रास येतं ना आमच्या इकडं, यांना सगळं जाय बोलतो ना, आपल्या इकडून कोण कल मग मेलो राहून दे बरं.
आपल्याकडचं आमच्याकडचं नको नेवाला देवीच्या कडचं लांबचं आहे पण ते आमच्या देवीशी येताव नाही म्हणजे
आता आमचा ना तुमचा किती लांबचा, त्यात थोडं थोडं घेतला आम्ही, प्रसाद घेतला.
किलो तरी.
राहून दे, बाकीचे येतील ना बाहेरचं त्यांना सगळ्यांना द्या, गाववाल्यांना माहिती आहे, बाहेरच्यांना पण द्या. चला मग मित्र, अशा प्रकारे गाडी येली आपली. चिखलात बाबा बाबा फसले वाटतं.
नशीब आम्ही गेलो डायरेक्ट.
ड्रायव्हर आमचा नवीन आहे पण अनुभव जुना आहे. जमल ना मग?
शाबास शाबास, निघली.
नाही निघली तर आम्ही उचलून काढू,
अरे मामा.
हा नाद कुलाबाई.
नाही निघली तर आम्ही उचलून काढू, पण तुम्हाला त्रास होऊन देणार नाही आम्ही.
हा बोललो ना तुम्हाला, इथला मॅनेजमेंटच कडक आहे एकदम. गाडी सफेद होती, टायरा लाल झाल्या ना आता, नाही टायरा कालीच असतात जाऊन दे आता. काय पाय जरा माकले आणि बोलतोय नदींच्या डुबून डायरेक्ट तुरुसा बोलतोय, धावणे हातपाय बोलतोय. काय बोलशील ना काय ढवशील पिंट्याचा, तुला तुझा विषय एकदम पंपावरच असतो. बाबा घे ना तू कर. घेतली घेतली बाईने घेतली, पुरे घेतली पुरे घेतली. टायर माकल्यान चप्पल धावले. बसू का?
बस आता काय.
बस बसायला तर लागेलच. विषय टॉपचा आहे. पहिले तिकडे व्हिडिओ काढत होतो वरती गाभाऱ्यामध्ये, सगळी माझ्याकडे बघत होती लेडीज, आला बरं महाराची बिराची कोण काला व्हिडिओ करतो म्हणून. म्हणून आता एक गोष्ट नोटीस केली मी, पुढच्या वेळेला आल्या स्टँड घेऊन यायचं, मग लोकांना समजतं भाई युट्यूबर. तरी माईक होता म्हणून त्याच्याला ओळखला. आमची शमिका आत्या भेटलेली, पहिले मला डाऊट होता आत्याच आहे का, मग जवळ गेलो व्हिडिओ करायला, आत्याला पण पहिले ओळखलं नव्हतं मी, पण नंतर आत्याने ओळखलं, मग आत्याने हात दाखवला, मग तेव्हा मला कन्फर्म झालं की आमचीच आत्या आहे.
कसं वलक्षील, पहिले आत्याला साधा अं, गुड्डू माहित होता, आता युट्यूबर गुड्डू आहे ना.
ओ my God, छातीवरती आली माझी बाबा.
किती
विषय काय आहे, पिंट्या जरा तोड नव्हतं भाई. आम्ही थांबलो इकडे येतो का नाचायला निकेश ना पिंट्याचा भाई ये नाचतान. मेला आम्हाला नाचता नाही, मग आम्हाला तरी कुठे नुसतं हात हलवायचं बोलतं. ही बात पण घरी मेलं मी नाचायला गेलो व्हिडिओ पण करीन. तुम्ही नाचणार दोघं, तुम्ही का नाही गेला?
नाही, आम्हाला नाश्ता नाही.
तुम्हाला नाचता नाही.
लाज वाटत होती ना, तिथं कोण बघायला होता बाहेर.
घरी सारखं घरी आणि बरं आहे ना बाकी. जर टॉपचा विषय असतो, जाम पोरं नाचली, जाम एन्जॉयमेंट केली, जस जाम पोरं असताना तेव्हा जरा माहोल असतो, नाहीतरी अजून गर्दी आत लय कमी होती, नाईटच्या बरोबर होती बोलली तरी चालेल.
अजून मजा येते.
पण भाई एकदम पद्धतशीर दर्शन झालं आणि तिथला मॅनेजमेंट पुन्हा एकदा सांगतो कडक भाई,
आमच्या इथे गर्दी कमी होते.
एक नंबर कडक मस्त वाटला.
एक नंबर म्हणजे एकच नंबर. भाईची गाडी बसलेली, गाडी उचलू बोलतो पण तुम्हाला त्रास होणार नाही बोलतं, असा मॅनेजमेंट होता कडक. असा खरोशी गावातला मॅनेजमेंट, मनापासून धन्यवाद. पुन्हा पुन्हा याची इच्छा नेहमीच होत राहणार. बेकार अशी लागली आता ट्रॉफिक इथं,
अरे पूर्ण सिग्नल खुलले पण
सिग्नल खुला आहे पण ट्रॉफिक लगा है एकदम, विषय टॉपला गेले. उधर मधीन गाडी अटका है बस, हा लाल जलपरी बन पड़ा है, लाल परी, इसलिए गडबड हुआ.
बस बंद पडाय लागतंय मेरे को. हा बस बंद पडाय.
मित्रांनो अशा प्रकारे आपण आजची व्हिडिओ इथे थांबवणार आहे, कारण पुढे कुठे आपल्याला काही जायचा नाही आणि मला झोप येतं आणि या साईडला बसल्या म्हणा जरा डोका दुखतं, एसी सन्या हो त्या साईडला बसला ना काम ओके असतं पण गाडी चालवायला कटायला येतं. म्हणून आजची व्हिडिओ आपण इथं थांबू, कारण कडक असं म्हणा गाणी ऐकायचं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. आता डायरेक्ट भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला केलंबा माते की जय.
जय.